महाराष्ट्राचे माजी मंत्री मधुकरराव पिचड हे दूध व्यवसायाचे आणि निळवंडेचे खरे शिल्पकार. महाराष्ट्र राज्यामध्ये आमदार मंत्री म्हणून त्यांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम केले आहे ते निश्चितच आदर्श होते. आमच्यासमोर विरोधी पक्षनेते म्हणून ते असताना त्यांनी आम्हा सर्व तरुण राज्यमंत्र्यांना मार्गदर्शन केलं आणि त्याबरोबरच दुग्ध व्यवसायाचे आणि निळवंडे धरणाचे शिल्पकार म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे. त्यांचे चिरंजीव वैभव पिचड आणि कुटुंबियांसोबत आम्ही सर्वजण आहोत. आम्ही इथून पुढच्या काळामध्ये जे काही सहकार्य लागेल ते निश्चितपणे केलं जाईल आणि त्यांचे जे अपूर्ण राहिलेले कार्य आहे ते पूर्ण करण्यासाठी निश्चितच मदत करू, असं माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांनी म्हटलंय. ज्येष्ठ नेते माजी मंत्री कैलासवासी मधुकरराव पिचड यांच्या निधनानंतर हर्षवर्धन पाटलांनी अकोले तालुक्यातल्या राजूर येथे जात पिचड कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. याप्रसंगी त्यांनी पिचड यांच्या आठवणींना उजाळा देखील दिलाय. आमच्यासमोर विरोधी पक्षनेते म्हणून असायचे आणि त्या काळामध्ये आम्हाला त्यांनी त्यांच्या दालनामध्ये बोलून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही तरुण मुलं आता विधानसभेमध्ये आला आहात, त्यामुळे विधानसभेमधलं विधिमंडळातलं कामकाज, प्रशासन, मंत्री, राज्यमंत्री असतात, त्या खात्याच्या कामाच्या संदर्भातला अनुभव घ्या, अशा प्रकारचे खूप चांगलं त्यांनी मार्गदर्शन केलं. साहेबांनी विशेष करून सहकार क्षेत्रामध्ये, प्रशासनामध्ये आणि अनंतराव थोपटे आणि पिचड साहेब यांनी दुग्ध व्यवसायात महाराष्ट्र उभा केल्याचं त्यांनी म्हटलं. आदिवासी भागात दूध योजनेचा महापूर 1, 2, 3 अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आणले आणि ज्या महाराष्ट्रामध्ये कुठे 1 लिटर दूध नसायचं त्या महाराष्ट्रामध्ये महानंदसारखी संस्था स्थापन केली. जिल्ह्याचा दूध संघ केला, तालुका दूध संघ उभा राहिला, गावोगावी दूध डेऱ्या उभ्या केल्या, त्यातून गोरगरीब लोकांना एक व्यवसाय मिळाला. त्याचबरोबर आदिवासी भागामध्ये काम पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं शिल्पकार म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे. भविष्यात वैभव पिचड यांना निश्चितपणे सहकार्य केलं जाईल आणि माजी मंत्री पिचड यांचे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करण्यासाठी सर्वांनी पिचड कुटुंबियांच्या मागे खंबीरपणे उभे राहू असं म्हटलं.
कैलासवासी मधुकररावजी पिचड एक महाराष्ट्रातले एक उत्तुंग व्यक्तिमत्व आणि अत्यंत ज्येष्ठ नेते. त्यांनी महाराष्ट्रामध्ये गेले 40-50 वर्ष आमदार म्हणून, मंत्री म्हणून विविध क्षेत्रामध्ये त्यांचं जे काम आहे ते निश्चितच आदर्श वाटणार अशा प्रकारचं काम आहे. त्यांना या निमित्तानं मी माझ्या पाटील कुटुंबियाच्या वतीनं आणि इंदापूर तालुक्यातल्या सर्व जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. 1995ला ज्यावेळेस मी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माझा प्रवेश झाला त्यावेळेस पिचड साहेब हे विरोधी पक्ष नेते म्हणून आणि ज्यांना प्रशासनातला प्रदीर्घ अनुभव होता ते आमच्यासमोर विरोधी पक्ष नेते म्हणून असायचे. पण त्या काळामध्ये आम्हाला त्यांनी त्यांच्या दालनामध्ये बोलवून घेतलं आणि सांगितलं, तुम्ही तरुण मुलं आता विधानसभेमध्ये आलेला आहात, त्यामुळे विधानसभेमधलं विधिमंडळातलं कामकाज, प्रशासन, मंत्रिमंडळातलं कामकाज, ज्या खात्याचे आपण मंत्री राज्यमंत्री असतात त्या खात्याच्या कामाचा संदर्भातला अनुभव, अशा प्रकारचं खूप चांगलं मार्गदर्शन पिचड साहेबांनी त्यावेळेस आम्ही एक 4-5 तरुण एकत्र राज्यमंत्री म्हणून काम करत असताना आणि विशेष करून सहकारी क्षेत्रामध्ये, प्रशासनामध्ये आणि त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय हा महाराष्ट्रामध्ये जो उभा राहिला त्यामध्ये थोपटे साहेब आणि पिचड साहेब या दोघांनी ऑपरेशन फ्लड, ज्याला दूध महापूर योजना 1, 2, 3 अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आणली आणि ज्या महाराष्ट्रामध्ये कुठे 1 लिटर दूध नसायचं त्या महाराष्ट्रामध्ये महानंदासारखी संस्था स्थापन केली, जिल्हा संघ स्थापन केले, तालुका संघ स्थापन केले, गावगावच्या प्राथमिक दूध डेऱ्या स्थापन झाल्या आणि त्यातून गोरगरीब लोकांना एक व्यवसाय मिळाला. त्याचबरोबर आदिवासी भागामध्ये सुद्धा त्यांचं काम खूप मोठं होतं. निळवंडे धरणाचे खऱ्या अर्थानं शिल्पकार म्हणून त्यांचा उल्लेख केला पाहिजे आणि म्हणून अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करणारा असा एक दिग्गज नेता आज महाराष्ट्र त्याला मुकलेला आहे आणि म्हणून त्यांची उणीव ही कायमच महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्यांचे चिरंजीव आणि सर्वजण आम्ही बरोबर आहोत. आम्ही इथून पुढच्या काळामध्ये आमच्याकडूनही जे काही सहकार्य लागेल ते निश्चितपणाने सहकार्य केलं जाईल आणि त्यांचं जे अपूर्ण कार्य राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी सर्वांनीच त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावं एवढी ह्या निमित्तानं मी माझी भावना व्यक्त करतो.
याप्रसंगी श्रीरामपूरच्या माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, माजी आमदार लहू कानडे, महानंदाचे माजी चेअरमन राजेश परजणे, शहापूरचे आमदार दौलत दरोडा, आमदार अमोल खताळ, संदीप गणेश नाईक, राजेंद्र नागवडे, प्रकाश पाटील, प्रकाश टाकळकर, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, उपनगराध्यक्ष शरद नवले, नगरसेवक विजय पवार, रवींद्र शेनकर आदींनी पिचड कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.